नमस्ते, मी डॉक्टर आरती शिवाजी माने. मी VishwaRaj Hospital लोणी काळभोर येथे कन्सल्टंट निओनेटॉलॉजिस्ट आणि पिडियाट्रिशियन आहे. तर मी एन I C U म्हणजे लहान मुलांचं जे अतिदक्षता विभाग आहे तिथे कार्यरत आहे. आणि आजचा आपला टॉपिक ऑफ डिस्कशन आहे PretermFeeding, म्हणजे जे आपले बेबीज जे वयाच्या आधी जन्म घेतात तर त्याच्या त्या बेबीजचं Feeding कसं करायचं आहे, तर आज आपण त्याविषयी जाणून घेणार आहोत. अतिदक्षता विभागात लहान मुलांच्या एन I C यूमध्ये PretermFeeding हा टॉपिक आपण यासाठी निवडला आहे कारण हे Feeding थोडंसं डिफरंट असतं. जे आपण मोठ्या बाळांचं Feeding असतं तर त्यापेक्षा हे Feeding थोडंसं डिफरंट आहे किंवा वेगळं आहे, म्हणून आज आपण ह्या टॉपिकवर बोलतो आहे. तर आपल्याला डिफरन्स मेन डिफरन्स हा आहे की जे टर्म बेबीज आहेत ते आईजवळ असतात, ते आईचं Feeding घेतात पहिल्या दिवसापासनं. जे प्रीटर्म बेबीज आहेत किंवा जे बेबीज एन I C यूमध्ये ॲडमिट होतात तर त्यांना आपण कशा तऱ्हेने फीड करतोय हे जाणून घेणं या यासाठी गरजेचं आहे की आपण काय करणार आहोत त्यांच्यासोबत एक्झॅक्टली, ह्याचा एक सिक्वेन्स आहे, म्हणून आपण हे बोलतो आहोत. तर पहिले ज्यावेळेस हे बेबीज जन्म घेतात आणि अतिदक्षता विभागात येतात तर हे डेफिनेटली एन I C यूमध्ये आल्यावर कोणत्या ना कोणत्या सपोर्टमध्ये असतात. म्हणजे आयदर हे बेबीज सी पॅपवर असतात किंवा ऑक्सिजन सपोर्ट वेगळ्या प्रकारे लागत असतो, एच एफ एन सीवर असतात किंवा व्हेंटिलेटेड बेबीज असतात. तर आता ह्या बेबीजना आपल्याला जर फीड करायचं असेल तर एकतर ह्यांना ह्यांचं जेस्टेशन कमी असल्यामुळे सगळं Feeding ओरली देता येत नाही. सेकंड थिंग is सगळं Feeding एकत्र एकाच व्हॉल्यूममध्ये देता येत नाही. प्रत्येक वेळेस आपल्याला बेबीचं काय कोमॉर्बिडिटीज आहेत किंवा बेबी कशामुळे प्रीटर्म जन्माला आलं आहे, त्याला आपल्याला Feeding देता येईल की नाही इथपासून सुरुवात असते. तर आपण काही कंडिशन्स आहेत ज्याच्यामध्ये आपण पहिल्या दिवशी कदाचित फीड पण नाही करत बेबीला, आणि मग जर Feeding सुरू केलं तर ते आपल्याला खूप ग्रेड बाय ग्रेड फीड करावं लागतं ह्या बेबीजना. तर Feeding काय करायचं आहे तर याच्याबद्दल तर काहीच वाद नाही आहे. Feeding करताना फक्त मदर्स ओन मिल्क म्हणजे फक्त त्या बाळाच्या आईचं दूधच आपण बेबीला देत आहोत. काही कारणास्तव जर मदरचं मिल्क अवेलेबल नसेल तर दुसरा एक ऑप्शन अवेलेबल असतो ह्या बेबीजना फीड करायचा, तो म्हणजे डोनर ह्युमन मिल्क. तर सगळीकडे जिथे ज्या हॉस्पिटल्समध्ये डोनर ह्युमन मिल्क बँक आहे तर त्या मिल्क बँकमधून जर मदरचं मिल्क अवेलेबल नसेल तर आपण हे मिल्क आणतो आणि मग आपण ह्या बाळांना हे मिल्क फीड करू शकतो.